नमस्कार मित्रांनो, जसे की आपल्या सर्वांना माहिती आहे की बीडला सुद्धा आता रेल्वे सेवा सुरू झाली आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून अहिल्यानगर जंक्शन ते Beed अशी रेल्वे सेवा सुरू झाली आहे. अहिल्या जंक्शनवरून बीडला जाणारी जी रेल्वे आहे त्या गाडीचा क्रमांक आहे एकाहत्तर चारशे एक्केचाळीस आणि ही एक डेमो सेवा आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गाडी नंबर एकाहत्तर चारशे एक्केचाळीस अहिल्यानगर बीड डेमो ही गाडी रविवार वगळता सोमवार ते शनिवार सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी अहिल्यानगर जंक्शनवरून सुटते. तर बीडला ही गाडी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. अहिल्यानगर ते Beed हे एकशे सदुसष्ट किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पस्तीस मिनिटांमध्ये बारा थांबे घेत पूर्ण करते. या दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी तीस किलोमीटर आहे. मित्रांनो, आता आपण या गाडीचे अहिल्यानगर जंक्शन ते Beed दरम्यान रेल्वेचे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ही गाडी रविवार वगळता सोमवार ते शनिवार सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी अहिल्यानगर जंक्शनवरून सोडते. सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी गाडी नारायण डोहो येथे पोहोचते. या ठिकाणी एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन सात वाजून एकतीस मिनिटांनी गाडी नारायण डोहोवरून पुढे न्यू लोणीसाठी निघते. सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांनी गाडी न्यू लोणीला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन सात वाजून बावन्न मिनिटांनी गाडी न्यू लोणीवरून पुढे सोलापूरवाडीसाठी निघते. सकाळी आठ वाजून अकरा मिनिटांनी गाडी सोलापूरवाडीला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून बारा मिनिटांनी गाडी सोलापूरवाडीवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी गाडी न्यू धानोराला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून एकतीस मिनिटांनी गाडी न्यू धानोरावरून पुढे कडासाठी निघते. आठ वाजून सदतीस मिनिटांनी कडाला पोहोचते. या ठिकाणी एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून अडतीस मिनिटांनी गाडी कडावरून पुढे न्यू आष्टीसाठी निघते. पुढच्या प्रवासात सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी न्यू आष्टी, नऊ वाजून चोवीस मिनिटांनी वेताळवाडी, दहा वाजता भांड्याचे, दहा वाजून सव्वीस मिनिटांनी जटनंदूर, अकरा वाजून तेरा मिनिटांनी रायमोहा असे स्टॉप करत सकाळी अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी गाडी राजुरीला पोहोचते. राजुरी रेल्वे स्टेशनवरती सुद्धा या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून चाळीस मिनिटांनी गाडी राजुरीवरून पुढे बीडसाठी निघते.
शेवटी एकशे सदुसष्ट किलोमीटरचा प्रवास करत दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी ही गाडी बीडला पोहोचते. तर मित्रांनो, ही होती गाडी नंबर एकाहत्तर चारशे एक्केचाळीस अहिल्यानगर जंक्शन ते Beed डेमो ट्रेन या रेल्वे गाडीबद्दल सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.